तुम्ही पण माझ्यासोबत यावा घावणे आणि चटणी खाऊक. गाईस, तो बघा ह्या माडावर असं असं करीत तो आता खालती उतरतो. धावा एक सेकंड काय. नमस्कार मित्रांनो, मी Mandar chavan माझ्या नवीन एका व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण करणार आहोत कसला तरी व्हिडिओ. तर बघू आता मी घराकडे असं बरेच दिवस व्हिडिओ पण नाही टाकू म्हणून काहीतरी म्हणूया काहीतरी करूचा व्हिडिओ. तर बघू कसं काय विषय असा. आता तर मी घराकडे असं तर नाश्ता पण नाही करू असं सकाळी सकाळी उठलाय, व्हिडिओ सुरू केला आहे, नान बिन फ्रेश झाला मस्तपैकी आणि व्हिडिओ सुरुवात केली. तर आपण नाश्ता बिष्टा करून घेऊया आणि नंतर व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर. तर मित्रांनो तुम्ही पण यावा नाश्ता करू. तर मस्तपैकी घावणे आणि चटणी असा. तर मित्रांनो नाश्ता बिष्टा करून झालेला असा, मस्तपैकी नाश्ता घावणे आणि चटणी खाऊन झालेली असा. तर पुढचं काय व्हिडिओ बघूया आपण काय करतो ते. तर बरेच दिवस पाऊस पडा होतो, आज पाहिजे ऊन पडला वाईट असा इला ऊन, नंतर आता पण पाऊस इलो वास मगाशी, आता नाही इतकं पाऊस. तर बघू कसं काय आज पावसाचं वातावरण बरा, पाऊस तर बंद पडता, आता ऊन पडलेला बघा, आज ऊन पडला आज मस्तपैकी. तर मित्रांनो तुमका मी एक प्राणी दाखवतोय जो असो हा की नारळ पण खाता आमचे. तुम्ही तुमका माहीत नसतलो तर तुमका सांगतोय, तो shekhru नावाचो प्राणी हा, तुमका दाखवतोय, दिसता का बघूया. तो नारळ खात काय हा तो बेसी घेऊन इलो, तो नारळ सगळे खाऊन टाकता मनान. बघ जा खडे गेलो तो नारळ तो पोखरून खाता. नारळ खाल्लेलो असेल ना? हा बघ, अशा पद्धतीने नारळ खाता तो पोखरून असो. हे जुनं झालं नारळ, येता आता योग लागलो तो. नारळाच्या खंयतरी भितर गेलो. थांबा तुमका मी दाखयतय तो कसो दिसता तो प्राणी. तो नारळ, पेरू, काजी, काजीच्या सीझनमध्ये काजी खाता तो. आता नारळ खाऊक गेलो तो, तुका खाऊक काय खावना नाही म्हणून तो नारळ खाता. काय दिसलो? थंयसरच होतो. अड्या नाही.
खांडी. होय.
हा तो बघा तुम्ही तुमका ते शेपूट दिसतंय तुमका. थांबा, ते जर खाय ते उतारलो तर त्याका
दिसलो.
काहीच तर वरती तो बघ सर हा झूम केला दिसता त्याच्यात. हा तो त्या साईडला तो बघ. तुमच्या घरात जातात दगड मारा कंटाळा येतो. गाईस दगड मारतो त्यांच्या घरात जातो मला कंटाळा येतो. तो दिसला तुमका तिकडं. आता पळालो तो बघ. अरे राहतो होतो बघा. असं काय प्राणी आहे बघ. काय काय तो करो एक सेकंड. आता मारणार जातो तो. कुठे गेला? हा तो बघ. दर घे बघ. पण काहीच तो बघा ह्या माडावरनं असं असं करीत तो आता खालती उतरतो धावा. एक सेकंड काय सानेसारखं प्रकार आहे बघा. आता हे पाहतो लो इकडून बघा पाहतो आता तो पूर्ण तिकडे पर्यंत जातो दोस्तो. कुठे रे गेलो तो बघ परत गायब झालो. तिच्यात बंद जाता तो वाईटसाठी. चल मिशन सक्सेसफुल आहे. इतके पर्यंत दाखव आम्ही यशस्वी झालेला असो. तर परत आता वाईटच्या तो येऊ शकता. तर मित्रांनो, ह्यो shekhru असो प्राणी आहे जो खारुताईसारखो असणारो, पण तो मोठो असता वायस आणि तो लाल जरा कलरमध्ये टाईपमध्ये असता. तो इकडे येऊन तो नारळ खाता, नारळ पूर्ण खाऊन टाकतात, फोडतात आणि खातात. किंवा काजू, आता काजूचं सीझन नाही म्हणून जेव्हा जेव्हा काजू येतात ना तेव्हा काजूच्या सीझनमध्ये काजू खाता तो. आता पेरू पण खाता, पेरू लागलेत ना तर पेरू खाऊक पण येतात तो. तर जर नाही हा घालव तर तो तो नारळ बिरळ पूर्ण वाट लावून टाकता, पूर्ण पोखरून बिकरून खाऊन टाकतं नारळ देईल तसे. आणि हो महाराष्ट्राचो राज्य प्राणी असा, ह्याका उडती खार पण असा म्हणतात. आणि ह्यो उडता उडत नाही म्हणजे झाडावर ना एका झाडावर ते स्थायिक असतं, म्हणजे रवता झाडावर ते असं त्याचा ह्या असा झाडावर ते. तर नमस्कार मित्रांनो, असं फिरत फिरत गारपात इलय, कंटाळा लागलो घराकडे, काय कंटेंट जास्त बनाकत नाही. मग या बघूया काहीतरी असं फिरा राऊंड मारूकडे इलय. तिरपाळाचं झाड नाही हा, तिरपाळा कधीच नसत नाही याच्यावर.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर like शेअर कमेंट करूक विसरू नका. तुम्ही like ही करणार नाही, कमेंटही करणार नाही, शेअर पण करणार नाही. आणि ज्यांच्या ज्यांच्यानी subscribe करूक नाही त्यांच्यानी subscribe करा पटकन. चला subscribe करून घ्या. असे नवीन व्हिडिओ बघू, काहीतरी वेगळा काहीतरी करूया, नवीन काहीतरी करूया. त्यासाठी subscribe करा, like करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर व्हिडिओ संपवूया इकडेच. कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर बाय बाय.